आहे. फार्म हाऊसून निर्णय घेण्यात येत आहे असा हा शब्द तुम्ही वापरलेला आहे. याच्या अगोदर कोणा उमेदवाराचा हा विषय झालेला आहे का?
फार्म हाऊसवर गेलेले कार्यकर्ते जे आहेत तेच भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहे आणि त्यांना जर कधी इथे जर कधी उमेदवारी जर कधी मिळत असेल आणि वर्षानुवर्ष जर कधी कार्यकर्ते जे काम करताय त्या कार्यकर्त्याला जर उमेदवारी भेटत नसेल तर ही दुःखाची बाब आहे. ते दुःख मागण्यासाठी आम्ही इथे आले.
हा फार्म हाऊस हा फार्म हाऊस कोणता?
फार्म हाऊस म्हणजे एकनाथराव खडसेंचा फार्म हाऊस. एकनाथराव खडसेंच्या आशीर्वादानं जर कधी असे जर कधी प्रकार होत असतील तर हे अत्यंत चुकीचा प्रकार त्या माध्यमातून याच्यामध्ये होतोय असं मला वाटते. हे जे खालची यंत्रणा जी आहे ती यंत्रणेनं चांगल्या पद्धतीत काम केलं पाहिजे. तालुका अध्यक्षाने या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय त्या माध्यमातून घेतला पाहिजे. आणि हे मला असं वाटते आदरणीय सावकारे साहेबांच्या कानावर नसेल म्हणून त्यांना ही वस्तुस्थिती त्या माध्यमातून मांडण्यासाठी त्या माध्यमातून विचार आले आहे. आमचा काही गुन्हा होता का? आम्ही तर पक्षाचंच काम केलं ना. आंदोलन नाही आहे, ही आमची आग्रहाची भेट आहे. ही हां हां
नाही, आज तुम्ही इथे संपूर्ण कार्यकर्त्यासोबत इथे आले आणि इथे घोषणाबाजी वगैरे करताय, काय नेमकं?
आम्ही एक आहे की वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचे काम करणाऱ्या वरणगाव शहरातील एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतनं आम्ही आज आदरणीय न्याय म्हणजे काय, ही निवडणूक लागली नगरपालिकेची, नगराध्यक्षपदासाठी मी 35 वर्षापासून काम करतोय, म्हणजे पक्षाचं काम करतोय.
न्याय म्हणजे कसं न्याय पाहिजे तुम्हाला काय? हां,
काम करत असताना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतनं आम्ही इथे झाला. आता न्याय जर कधी भेटत नाही तर मग न्याय मागायचा कोणाला?
मग तुमच्याशी काय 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 होतोय?
त्याकरता
तुम्ही मागे तुम्ही नगराध्यक्ष राहिले होते, माजी नगराध्यक्ष, तुम्ही भाजपा चिन्हावरून निवडून आले होते.
हो ना.
मग आता काय झालं तुम्हाला जे डावलण्यात येतो आहे काय?
आता काय मला असं वाटतंय, मग काय कोणतं कारण आहे ते कारण सुद्धा मला पक्षाला त्या माध्यमातून विचारायचं आहे की बाबा तुम्ही असं का करताय? आणि
कोणी सांगितलंय तुम्हाला की या वर्षी तुम्हाला तिकीट का तुम्हाला भाजपचं?
न्याय मागायला आले मी. आता तिकीट ज्यावेळेस जाहीर होईल, म्हणजे न्याय जर भेटला तर आनंदच आहे.
हां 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 तर
हा ना, म्हणजे न्याय मागण्यासाठीच आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचले ना.
हां, तुमची मागणी काय, न्यायाची काय मागणी?
आणि न्याय कोणाला मागला जातो? न्यायाची मागणी आहे की नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवारी मागितली आहे. नगराध्यक्षपदासाठी मला त्या माध्यमातून पक्षाने संधी दिली पाहिजे. माझ्यासह जे एकनिष्ठ कार्यकर्ते जे लढले, जे पक्ष टिकवण्यासाठी जे लढले, अशा कार्यकर्त्यांना तिथे
हां हां
मार खाल्ला,
मार खाल्ला, वेळ प्रसंगी अशा कार्यकर्त्यांना सुद्धा नगरसेवक पदाची उमेदवारी त्या माध्यमातून मिळाली पाहिजे अशी मागणी.
मारणाऱ्याला
कार्यकर्ते देवेंद्र भाऊंना मुख्यमंत्री करण्यासाठी झटताना अशा कार्यकर्त्यावर जर कधी ही वेळ जर आली तर मला असं वाटते हा पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांची हत्या आहे आणि मी हत्या ही होऊ देणार नाही. वेळ प्रसंगी माझा जीव गेला तरी चालेल, पण ही हत्या त्या माध्यमातून होणार नाही. आणि मला आशा आहे सावकारे साहेबांकडनं की या कार्यकर्त्यांना ते न्याय दिल्याशिवाय सुद्धा त्या माध्यमातून राहणार नाही.
सकाळी फोन केला आणि त्यांना म्हटलं मग मी भेटायला येतोय, पण आता कार्यकर्त्यांना माहिती पडलं की बा सुनील काळे तिथे जात आहे तर, आणि हे मलाही माहिती नाही, मी आता मुंबईवरून येतोय.
हां, हां.
मुंबईवरून येताना मी तसंच पलटलो आणि कार्यकर्त्याला मी शांत करत करत इथपर्यंत त्या माध्यमातले
जर आपल्याला नाकारणार आले तर काय करणार?
मला नाकारण्यात येणार नाही, माझ्यासह कार्यकर्त्याला नाकारण्यात येणार नाही, एवढी मी अपेक्षा पक्षाकडनं व्यक्त करतो.
हां.
प्रभाग आहे आणि 21च्या 21 प्रभागामध्ये एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्ते इच्छुक आहे. त्या कार्यकर्त्याला जर कधी उमेदवारी मिळाली तर मला आनंद त्या माध्यमातून होईल आणि हा मेसेज हा महाराष्ट्रामध्ये जाईल की हा पक्ष हा एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या बरोबर आहे. पक्ष चांगला आहे, भारतीय जनता पार्टी या देशातली एक नंबरची पार्टी आहे, परंतु काही जर कधी असं जर कधी विदारक परिस्थिती होत असली तर ते अत्यंत काय आहे. आमचं आंदोलन नाही आहे, आमची आग्रहाची भेट आहे.
एकीकडे तुम्ही गिरीश महाजन यांचे कट्टर समर्थक आहे, तर तुम्ही या विषयावरती गिरीश भाऊची चर्चा केली आहे, वरिष्ठांची चर्चा केलेली आहे?
मागणी झाली, सर्वांना मागणी करतोय मी.
हां, मग काय बोलले त्यांनी?
मागणी.